जिवाभावाच्या कार्यकर्त्यांसाठी जितेंद्र आव्हाड पोलिसांच्या गाडीखाली शिरले, पोलिसांनी खेचून बाहेर काढलं. मध्यरात्री विधानभवनाच्या परिसरात हाय व्होल्टेज राडा. विधिमंडळ परिसरात आमदार जितेंद्र आव्हाड आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांमध्ये झालेल्या राड्याने आता वेगळंच वळण घेतलंय. जितेंद्र आव्हाड यांनी काल सतरा जुलै रोजी रात्री बा दोन वाजेपर्यंत विधिमंडळ परिसरात तुफान राडा घालत चांगलाच गदारोळ निर्माण केल्याचं पाहायला मिळतंय. विधानभवनाच्या मागच्या गेटवरून आव्हाड यांचा समर्थक नितीन देशमुखला पोलीस घेऊन जात असताना आव्हाड आणि कार्यकर्त्यांनी पोलिसांची कार अडवली, ठिय्या आंदोलन केले. यावेळी मार खाणाऱ्याला पोलिसांकडून अटक केली जात आहे. मारहाण करणाऱ्या पाच जणांची पोलिसांकडून पाठराखण केली जात आहे. त्यांना पोलीस वडापाव आणि तंबाखू मळून देत असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. दरम्यान या संपूर्ण राड्याची घटना कॅमेऱ्यात कैद झालेली असून आता या प्रकरणाचे राजकीय पडसाद देखील उमटण्याची शक्यता आहे. एकूणच विधानभवनाच्या परिसरात दोन नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेली तुंबळ हाणामारी आणि शिवीगाळ यामुळे राज्याच्या राजकारणाचा दर्जा ढासळल्याची आता सर्व स्तरातून टीका होते आहे. तर दुसरीकडे पोलिसांच्या कृतीवर आता आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित करत सरकारकडून कडाडून टीका केली आहे. दरम्यान विधानभवन परिसरात सुमारे तासभर चाललेल्या या राड्यानंतर पोलिसांनी पोलिसी बळाचा वापर करत धरपकड सुरू केली. तर यावेळेस आव्हाड हे थेट पोलिसांच्या कारसमोर ठिय्या देत होते आणि त्यावेळेस त्यांनी कार रोखून धरली असता पोलिसांनी अक्षरशः त्यांना फरफटत बाहेर ओढलं. त्यानंतर पोलिसांनी फौज बोलावली आणि कार्यकर्त्यांना व्यस्त ठेवलं. दुसरीकडे गुपचूप दुसरी गाडी बोलावून कार्यकर्त्याला नेण्याचा प्रयत्न केला आणि त्याचवेळी आमदार आव्हाडांनी हे पाहिलं आणि परत राडा झाला. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार हे देखील हजर होते.
प्रश्न हा आहे की अध्यक्ष खोटं का बोलतात? अध्यक्ष खोटं का बोलतात? मला आणि जयंत पाटलांना भेटायला गेल्यानंतर सांगितलं की सभागृह संपू द्या, सोडून देऊ आपण. आम्ही त्यांना हेही विचारलं नाही की समोरचे किती अटकेत आहेत, आता समोर दिसत आहेत. आम्ही बिलकुल विचारलं नाही किती अटकेत आहेत, काय अटकेत आहेत. आता आज आमचा प्रश्न आहे की कुठे गेले पाच जण मारत होते ते, कुठे गेले ते पाच जण? हा अध्यक्ष, तुम्ही आमच्याशी खोटं का बोललात? आम्हाला का सांगितलं की सोडतो म्हणून? सचिव भुळे मला स्वतः सांगितलं सोडतो म्हणून. अध्यक्षांनी मला आणि जयंत पाटलांना स्वतः सांगितलं सोडतो म्हणून. हे असं दुहेरी का चाल खेळायची?
पोलिसांवरती दबाव आहे. रात्री दोन दोन वाजेपर्यंत फोन येत आहे त्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांचे.
शंभर टक्के सरकार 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 पोलिसांकडूनच आजकाल ऑपरेट करतं. सरकार पोलिसांना आपले हस्तक बनवतात.
पोलिसांवरती आमचा अजिबात काय आक्षेप नाही. काय करणार आहेत बिचारे? आता दोन वाजता त्या मुंडे साहेबांना फोन आला, ते yes sir no sir, yes sir no sir, yes sir no sir, काय करणार? त्याची स्थिती चांगली आहे, पण मला माहिती आहे तीन महिन्यापूर्वी त्याच्या पोटाचं ऑपरेशन झालं होतं, पोटामध्ये काही त्याच्या गॉल ब्लॅडरचं ऑपरेशन झालं होतं, त्याच्यामुळे त्याचं पोट दुखतं आहे आणि ज्या पद्धतीने मारला मला भीती वाटते की काही रक्तस्राव वगैरे आतमध्ये झाला असेल तर मी डॉक्टरांना सांगून आलो आहे की जरा व्यवस्थित तपासून घ्या.
एक तर पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला फसवलं. आमचं फक्त एवढंच मत होतं की दीड दोन महिन्यापूर्वी नितीन देशमुख यांचं एक ऑपरेशन पोटाचं झालं होतं. पोटाला तुम्ही आत्ता सुद्धा बघितलं टाके आहेत आणि तिथंच आज दुपारी जेव्हा मारामारी झाली होती, जे गुंड आले होते बाहेरून आणले होते, तर त्या ठिकाणी पोटावर मार आला होता. ब्लिडिंग असेल असं आमचं मत होतं आणि कार्यकर्त्यांसाठी आव्हाड साहेब हे विचारत होते पोलिसांना, आम्हाला फक्त विचारायची तब्येत कशी आहे, काय परिस्थिती आहे, आणि ह्याच्यासाठी आमचे तीन चार तास तिथं घालवले. आणि त्याच्यात मग आता आम्ही यांना भेटलो, नितीन देशमुखांची तब्येत ठीक आहे, पण हा टोटली अन्याय आहे, भेदभाव मोठ्या प्रमाणात केला गेला आहे आणि सत्तेचा वापर हा दुर्दैवाने या विधिमंडळामध्ये झालाय. भेदभाव बाहेरून गुंड आणून आव्हाड साहेबांना मारण्याचा प्रयत्न तिथं केला होता, पण आव्हाड साहेब तिथं सापडले नाही म्हणून नितीन देशमुखांना तिथं मारलं. हे अतिशय दुर्दैव आहे, काळा दिवस आहे आपल्या सर्वांसाठी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.